मराठवाड्यामध्ये खरीपाची पेरणी झाल्यानंतर पावसाने दडी मारली. जवळपास 40 दिवस लोटले तरीही मराठवाड्यामध्ये पाऊस नसल्यानं कवळी पिकं सुकू लागलेली आहेत. ज्या शेतकऱ्यांकडं थोडंफार पाणी आहे ते शेतकरी हे पीक वाचवण्यासाठी प्रयत्न करत असताना दिसत आहेत. मात्र ज्या शेतकऱ्यांकडं पाण्याचा स्रोत नाहीत अशा शेतकऱ्यांचं डोळ्यासमोर हे पीक सुकून चाललंय. शेतकऱ्यांनी खरीपाची लागवड करण्यापूर्वी, पेरणी करण्यापूर्वी मशागत केली, त्यानंतर बी बियाणं असेल, आंतरमशागत असेल, लागवडीचा खर्च असेल, असा आजवर एकूण खर्च एकरी 15 ते 20 हजार रुपये शेतकऱ्याला आलेला आहे. मात्र तरी सुद्धा हे पीक वाळून जात असल्यानं शेतकरी संकटामध्ये आहेत. त्यामुळे या पिकाला वाचवण्यासाठी, जीवनदान मिळण्यासाठी जायकवाडीच्या उजव्या आणि डाव्या कालव्यामध्ये पाणी सोडवण्यात यावं, जेणेकरून या पिकाला जीवनदान मिळेल अशी मागणी शेतकऱ्यांनी केली होती. त्यानंतर मराठवाड्यातल्या आमदारांनी देखील ही मागणी लावून धरली आणि त्यानंतर जलसंपदा मंत्री विखे पाटील यांनी तात्काळ विभागीय अधिकाऱ्यांची बैठक बोलावली आणि तात्काळ जे पिकांसाठी संरक्षित पाणी आहे, पाळी आहे, ते दिनांक 16 जुलै बुधवार रोजी दोन्ही कालव्यामध्ये सोडवण्यात यावं अशी घोषणा केली आणि तसे आदेश दिले, अशी माहिती पैठणचे विलासरावजी भुमरे पाटील आमदार यांनी दिलेली आहे. यावर्षी मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी जूनच्या पहिल्या व शेवटच्या आठवड्यापर्यंत पेरण्या उरकल्या. खरीपाची पेरणी केल्यानंतर शेतकऱ्यांनी मात्र पावसाची आशा ठेवलेली होती. रिमझिम पावसावर मराठवाड्यामध्ये तूर, मूग, त्याचबरोबर सोयाबीन, कापूस अशा वेगवेगळ्या पिकांची लागवड केलेली आहे. मात्र त्यानंतर पाऊस आला नाही, मोठा खंड पडलेला आहे. जवळपास 40 दिवसापासून मराठवाड्यामध्ये पाऊस नाही, त्यामुळे कवळी पिकं सुकू लागलेली आहेत. शेतकऱ्यांचा मोठा खर्च झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना पैठणच्या डाव्या व उजव्या कालव्याच्या माध्यमातून पाणी देण्यात यावं अशी मागणी केली जात होती. त्यानुसार आता दिनांक 16 रोजी दोन्हीही कालव्यामध्ये पाणी सोडण्यात येणार असल्यानं शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. काही प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या पिकाला देखील मोठा दिलासा मिळणार आहे. दुसरीकडे नाशिकसह इतर भागामध्ये चांगला पाऊस झाल्यामुळं जायकवाडीचं धरण 80% जाऊन पोहोचत आहे. जुलैच्या महिन्यातच जायकवाडीच्या धरणामध्ये समाधानकारक पाणी साठा झाल्यानं मराठवाड्यामध्ये काहीशा प्रमाणामध्ये समाधानकारक परिस्थिती शेतकऱ्यांमध्ये पाहायला मिळते. त्यामुळं आता या खरीप पिकाला देखील संजीवनी मिळणार आहे. 1977 आणि 1978 म्हणजे जवळपास 47 वर्षानंतर पहिल्यांदाच जायकवाडी धरण हे जवळपास जुलै महिन्यात 80% जाऊन पोहोचलेलं आहे असं देखील सांगण्यात येत आहे. मराठवाड्यामधल्या अनेक आमदारांनी आता मराठवाड्यातील पिकांना ज्यांना पाण्याची गरज आहे त्यासाठी पाण्याची मागणी केली होती. त्यानुसार पाणी सुटत असल्यानं शेतकऱ्यांमध्ये समाधान पाहायला मिळतंय. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा आणि आमचा हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की शेअर करा. धन्यवाद.